या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. ब्रेकिंग! सोलापूरकरांना खुशखबर. सोलापूर दुचाकी वाहनांसाठी सुरू होणाऱ्या MH 13 ET मालिकेतील आकर्षक नोंदणी क्रमांक राखून ठेवण्याकरिता अर्ज स्वीकारण्याबाबत प्रक्रिया सुरू करण्यात आली असून दुचाकी वाहनांसाठी आकर्षक नोंदणी क्रमांकासाठी अर्ज करण्याचे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी केले आहे. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयात गर्दी होते. त्यामुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयात गर्दी होत असल्यामुळे त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो व नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेने मिळावा, यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी दिनांक 29 जानेवारी 2025 या कालावधीत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते सायंकाळी 4 या वेळेत विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा. कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात DD पत्त्याचा पुरावा, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह जमा करावा. DD फक्त DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज अथवा शेड्यूल बँकेचा असावा. अर्जासोबत पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक असेल. एक नंबरकरिता एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्याची यादी दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावण्यात येईल. यादीतील अर्जदारांना लिलावाकरिता जर जास्त रकमेचा DD जमा करावयाचा असेल त्यांनी दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सीलबंद लिफाफ्यात दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत जमा करावा. लिलावासाठी सादर केलेला DD 1000 रुपयेपेक्षा कमी रकमेचा नसावा. दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्या उपस्थितीत संबंधित अर्जदारासमोर लिफाफे उघडून ज्या अर्जदारा विनिर्दिष्ट शुल्कापेक्षा जास्तीत जास्त रकमेचा DD सादर केला असेल त्यास नमूद पसंती क्रमांक वितरित केला जाईल. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून 180 दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल. कोणताही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही अथवा त्याचे समायोजन करता येणार नाही, असेही प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी पत्रकारांन्वये कळवले आहे. दुचाकी वाहनांच्या मालिकेचे वेळापत्रक MH 13 ET दिनांक 29 जानेवारी 2025 तिप्पट शुल्काचे अर्ज व परिवहन संवर्ग वाहनांसाठी नियमित अर्ज स्वीकारणे वेळ 11 ते 4. दिनांक 29 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजता डबल आलेल्या अर्जांची यादी जाहीर. दिनांक 30 जानेवारी 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत बंद लिफाफ्यात लिलावासाठीचे DD स्वीकारणे, रुपये 1000पेक्षा जास्त रकमेचे DD जमा करणे गरजेचे.
दिनांक 30 जानेवारी 2025 तिप्पट आलेल्या शुल्काच्या अर्जासाठी व परिवहन संवर्ग वाहनासाठी आलेल्या डबल अर्जाचा लिलाव दुपारी 4 वाजता. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.